Audio Jungle.
नमस्कार, लक्षरवार्ता चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी किरण जाधव. नांदगाव खंडेश्वर येथे माकपाचं धिक्कार आंदोलन, देशव्यापी कामगार संपाला पाठिंबा, स्थानिक मागण्याबाबत नगरपंचायतला घेराव, भूमी अभिलेख कार्यालयातही माकपा दाखल. नांदगाव खंडेश्वर अमरावती प्रतिनिधी नरेंद्र लांजेवार यांनी दिलेली सविस्तर माहिती. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी व जनसंघटना यांच्या वतीनं नगरपंचायत कार्यालयावर देशातील कामगार संपाला पाठिंबा देण्यासाठी धिक्कार आंदोलन करण्यात आलं.
बोल. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. जनतेला घरापासून वंचित ठेवणारी नगरपंचायत मुर्दाबाद. पंच्याऐंशी लाखाचा ऑडिट घोटाळा करणारी नगरपंचायत नगरसेवक मुर्दाबाद. पंच्याऐंशी लाखाचा ऑडिट घोटाळा करणारा नगरपंचायत नगर प्रशासन मुर्दाबाद. जनतेला घरापासून वंचित ठेवणारा नगरपंचायत मुर्दाबाद. युवकासाठी रोजगार निर्मिती न करणारा नगरपंचायत नगरसेवक मुर्दाबाद.
केंद्र सरकारचे शेतकरी व कामगार विरोधी फायदे व प्रस्तावित वीज विधेयक रद्द करा. आयकर न भरणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला पंच्याहत्तर हजार रुपये द्या. प्रत्येक कुटुंबाला दरमहा तीस किलो धान्य मोफत द्या. भोगवटा धारकांना गाव नमुना आठ अ द्या. आदिवासी कुटुंबांचं सर्वेक्षण करून खावटी तगाई द्या. प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना अनुदान द्या. शहरी रमाई घरकुल योजना तातडीनं राबवा. प्रत्येक भाग प्रभागात रस्त्यांची, पाण्याचं नियोजन करा. स्वच्छ भारत मिशनची काटेकोर अंमलबजावणी करा. कोरोना काळातील सर्व वीज बिल माफ करा. अव्वाच्या सव्वा वीज बिल आकारणे बंद करा. या मागण्यांसाठी अखिल भारतीय किसान सभा, शेतमजूर युनियन, जनवादी महिला संघटना, D Y F I S F I या संघटना सहभागी झाल्या. तालुका सचिव श्याम शिंदे, शहर सचिव अ मोहसिन, ज्ञानेश्वर शिंदे, वहीद खा पठाण, रुस्तमभाई, कांचन कटाने, मीरा कुमरे यांनी धिक्कार आंदोलनाचं नेतृत्व केलं. यावेळी लाल बावटा टपाल कामगार संघटना सीटू सहभागी झाले. कांतेश्वर पुंड, दीपक अंबाडारे, राजेंद्र राऊत, कैलास मारसकोल्हे, प्रदीप चौधरी, अश्विनी किन्नीकर, लक्ष्मी सोळंके, विजय सहारे, रुपेश कटाने, विनोद गोलाईत, पुंडलिक पुंड, प्रवीण पोफळे, रमेश काळेकर, प्रवीण डोक, सुरेश हळदे, अलीमभाई, इरफानभाई, शोएब रजा, अराजिक, सुरेश सोनगडे, गजानन डाकरे यांनी परिश्रम घेतले. गगनभेदी घोषणा देत धिक्कार आंदोलन यशस्वी करण्यात आलं.
बोल. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. जनतेला
Audio Jungle.